नमस्कार, मी डॉक्टर सुप्रिया सराटे आपल्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. भैरवापूर्ण रूपोहि शंकरस्य परात्मना मूढास्तैवैन जानंती मोहितारु शिवमायया. मित्रांनो, शास्त्रानुसार भगवान कालभैरव यांचा जन्म कार्तिक महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या अष्टमीला झाला. हे शिवाचे पाचवे अवतार मानले जातात. भैरवाचा अर्थ सर्व प्रकारची भीती हरणारा व जगाचे संरक्षण करणारा असा आहे. असे मानले जाते की भैरव शब्दाच्या तीन अक्षरांमध्ये ब्रह्मा, विष्णू, महेश तिन्ही शक्ती विद्यमान आहेत. भैरव हे शिवाचे गण व पार्वतीचे अनुयायी मानले जातात. मित्रांनो, थोडक्यात आपण भगवान भैरव यांच्याबद्दल जाणून घेऊयात. मित्रांनो, कालभैरव हे हिंदूंचे एक कुलदैवत आहे. कालभैरव, काळभैरवनाथ, काळभैरी, भैरवनाथ, भैरव, बहिरीनाथ, भैरी, भैरोबा ही त्यांची अन्य नावे आहेत. काळभैरव जोगेश्वरी, भैरी भवानी, भैरी जोगेश्वरी अशी दैवते कुलस्वामी व कुलस्वामिनीच्या स्वरूपात पूजली जातात. भैरव हा शक्तिपीठाचा रक्षक आहे, त्यामुळेच सर्वच शक्तिपीठाच्या ठिकाणी भैरवाचे स्थान असते असे सांगितले जाते. भैरवाचा अर्थ भय अधिक रव बरोबर भैरव अर्थात भयापासून रक्षा करणारा असा आहे. शिवाचे हे उग्र रूप मानले जाते. पंचमुखी शिवाच्या दक्षिणेकडील मुखाला भैरव म्हणतात. भैरव हा एक शिवाचा प्रमुख गण असल्याचेही मानले जाते. वज्रयान बौद्ध धर्मात त्यांना बोधिसत्व मंजुश्री यांचा क्रोधापासून उत्पत्ती मानले जाते व त्यांना हरुका वज्रभैरव व यमंतका म्हणूनही ओळखले जाते. मित्रांनो, भगवान भैरवांना आठ प्रकारची सिद्धी प्राप्त आहेत. यांची पूजा भारत, श्रीलंका, नेपाळ व तिबेट येथील बौद्ध धर्मातही केली जाते. मित्रांनो, बाबा काळभैरव यांची पूजा विविध ठिकाणी विविध नावाने केली जाते. महाराष्ट्रात खंडोबा या नावाने भैरवाची पूजा केली जाते, तर दक्षिण भागात भैरव यांना शास्त असे नाव दिले गेले आहे. पण सगळीकडे एक गोष्ट समान आहे की त्यांना केवळ काळाचे स्वामी व कडक उपासनेचे देव म्हणून ओळखले जाते. असे मानले जाते की भगवान शिवाकडे भूत, प्रेत, पिशाच, पुतणा, कोत्रा, रेवती इत्यादी सर्व गण आहेत, म्हणून याचे महत्त्व आहे. आपत्ती, रोग, मृत्यूचे सर्व दूत व देवता हे त्यांचे सैनिक आहेत. असे म्हणतात की विश्वनाथ काशीचे राजा व काळभैरव या नगराचा कोतवाल आहे.
मित्रांनो, हिंदू दैवतांमध्ये भैरवाचे काय आहे महत्त्व जाणून घेऊयात. मित्रांनो, हिंदू दैवतांमध्ये भगवान भैरवांना खूप महत्त्व आहे. यांना काशीचे कोतवाल म्हणतात. यांच्या शक्तीचे नाव भैरवी गिरिजा आहे, जी आपल्या भक्तांचे चांगले करते. त्यांचे दोन प्रकार आहेत. पहिले बटुक भैरव, जे भक्तांना अभय देणारे सौम्य रूपात प्रख्यात आहे. दुसरे काळभैरव, जे गुन्हेगारी प्रवृत्तीवर आळा घालणारे व कठोर शिक्षा देणारे आहे. मित्रांनो, भगवान काळभैरव मंदिरांची रक्षा करतात. त्यांना काशीचे नगरपाल असेही संबोधले जाते. त्यांना दंडपाणी असे म्हणतात, कारण ते गुन्हेगारी प्रवृत्तीवर आळा घालणारे, कठोर शिक्षा करणारे आहेत. मित्रांनो, भगवान काळभैरव यांना काळ देखील भिवूनच असतो. भगवान काळभैरव यांच्या स्मरण दर्शन केल्यास सर्व दुःख दूर होते. जन्मोजन्मीचे पाप दूर होण्यास मदत होते. एखाद्याला अनाहत भीती वाटत असेल, मानसिक तणाव जाणवत असेल तरीही श्री काळभैरव यांची उपासना महत्त्वाची ठरते. महाराष्ट्रात भैरवनाथाची मंदिरे सोनारी उस्मानाबाद, धारूर उस्मानाबाद येथे आहेत. सोलापूरमध्ये हिप्परगा येथे भैरवनाथाचे मंदिर आहे. मित्रांनो, भगवान भैरवांचा मंत्र आहे ओम काल भैरवाय नमः. वाहन श्वान अर्थात कुत्रा हे आहे. त्यांची पत्नी त्रिपुर भैरवी ही आहे. त्यांचे शस्त्र त्रिशूल हे आहे. या अवताराची मुख्य देवता शिव हे आहेत. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण भगवान भैरवनाथ यांच्याबद्दल जाणून घेतले. त्यांचे महत्त्व काय आहे हे आपण पाहिले. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण काळभैरव जयंतीच्या दिवशी कोणती करावी उपासना याबद्दल जाणून घेणार आहोत. तेव्हा पुढचा व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि दिलेले उपाय नक्की कालभैरव जयंतीच्या दिवशी करून पहा आणि आपले अनुभव आम्हाला नक्की कळवा. आपल्याला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढील नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला आजच सबस्क्राईब करा. धन्यवाद.